जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. अंबरनाथ येथील शिवगंगानगर परिसरात गायीच्या चाऱ्यांना भीषण आग. अंबरनाथमधील शिवगंगानगर परिसरात असणाऱ्या गाई म्हशीचा गोठ्याजवळ अचानक आग लागल्याने संपूर्ण चारा जळून खाक झाला. गोठ्याचे मालक संजय ठाणगे यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. शिवगंगा नगरमध्ये ही आग लागलेली आहे, काय सांगाल, काय माहिती द्याल?
आता मी चार वा तीन वाजता इकडे तबेलावरती आलेलो, तर इथं आग नव्हती लागली. तर आम्ही दूध काढायला चार वाजता घेतला, तर तेव्हा पण आग नव्हती लागली. तर तिथे त्या बे पेंड्याच्या मागे गंजेडी लोक बसायचे. तर मी पोलिसांना पण लय वेळेला सांगितलेलं आहे, गंजेडी लोकांना जरा इथं तुम्ही हे करा हे करा, कारण का ते पलाले पलाले तर ते आपण का आग इजू का त्यांना पकडू? गंजेडी लोक होते दोघं जण, आग आग विजू आग आग विजायची का त्यांना पकडायचा?
बरोबर बरोबर. हं.
तर वारंवार मी पोलिसांना सांगत गेलो का मग यांना गंजेडी लोकांना इथं बंद करा, संध्याकाळ नाही झाली तर इकडे बसतात, दुपार नाही झाली तर इथे बसतात. मग त्यांना काय केलं, मग पोलीस लोक आपल्याला बोलतात कशाला तुम्ही मारलं, कशाला हे केलं. हां, आता हे नुकसान कोण माझं भरून देणार एवढा? हां, हा माझ्या चार गाड्या होत्या, मला एक पंचवीस पंचवीस हजारला मला एक गाडी बसते आयसर मोठी.
जवळजवळ तुमचं किती नुकसान झालंय?
माझ्या चार गाड्या एक लाखाचं माझं नुकसान झालं आहे.
आणि याला सगळे कारणीभूत गंजाडी माणसं आहेत.
गंजडीच आहे तिथे, दुसरं कोण नाही. इकडे बसतात पाठीमागे, आपण किती बोलायचं त्यांना? हा,
आणि माझ्याकडे अशी माहिती आहे की रात्री इकडे खूप गंजाडी येऊन बसलेले असतात.
भरपूर दुनियाचे गंजडी लोक इथं बसलेले असतात. तर आपण बोलायला गेलो तर आपण काय कोणाला करायला गेलो मग आपल्यावरती ती केस होते. गंजडी लोकांना बोलायला गेलो तर त्यांना काय एक चापट मारले तरी आपल्यावरती केस होते. हा, आता हे माझं नुकसान माझं नुकसान कोण भरून देणार एवढा?
प्रतिनिधी हर्षद पठाडे, जनहित न्यूज महाराष्ट्र, अंबरनाथ.